आता मी तर गेलो समोर, आमच्या दोघांच्या चेहऱ्यावर असं क्लिक कर.
प्रवीण काका आले. काकाला बोलवा टँड धराय. सरी हट ऐक.
केलंय चालू केलंय ना, सेकंद पडते ना. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघताय प्रवीण डेअरी फार्म. मित्रांनो, आज आपण यांच्या गोट्यावरती आलोय. तर मी आता सरकुली गावात आहे. हे खरं तर माझंच गाव आहे आणि आमचे मित्रच आहेत, ह्यांचा गोठा आहे, यांचं चांगलं नियोजन आहे, ते आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर आता बरेच मित्रांचे प्रश्न होते की बरेच दिवस झाले व्हिडिओ का नव्हते, तर जरा कामानिमित्त बाकीच्या कामात जरा होतो, त्यामुळे व्हिडिओ नव्हते. आता इथून पुढे आपले व्हिडिओ कंटिन्यू राहतील. त्याच्यासाठी तुम्ही पहिल्यांदा आपला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, साईडचं बेल आयकॉन बी नक्कीच दाबायचं आहे. बऱ्याच मित्रांनी सबस्क्राईब केलेलं आहे. आज आपले 21,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्याबद्दल तुमचं खरंच मी मनापासून मला धन्यवाद म्हणायचा आहे. आणि इथून पुढे मी नक्कीच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर मोठे बोल, तर तुझं नाव आणि पूर्ण पत्ता आहे सगळं सांग.
माझं नाव महेश संतोष झाडे, राहणार सरकोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर तू आता दूध व्यवसाय करतोय. मित्रांनो, अर्ध बोलायचं कारण की मित्र आहे, त्यामुळे जरा फ्रेंड होऊन जाते. तर तू आता हे दूध व्यवसाय करतोय, किती वर्ष झालं करतोय दूध व्यवसाय?
आता एक 6 वरी झाली.
वडील आधी करतोय, आता तू इथून आता तू करतोय.
हां.
सगळेच एकत्र कुटुंब आहे मित्रांनो, सगळे मिळूनच सगळे कामं करतात. तर कशी केली सुरुवात दूध व्यवसायाची?
सुरुवात एका गाईपासून केली ती. एका गाईपासून हळूहळू एक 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 करत केली.
हा, तर आता तू एक म्हणजे तरुण मुलगा आहे, तर कसं काय तुला दूध व्यवसाय का करू वाटला? बोल काय तर बोल, फेकायचं काय, आवड होती, आवड होती.
ह्या क्षेत्रात आवड होती, नाद होता.
हा मित्रांनो, आता यांच्यात बैल पण आहेत, यांच्यात खोंड पण आहेत, यांच्यात मसर पण आहेत. पंढरपूर जे मसर म्हणतात ते पण म्हैस पण आहे, आपण त्याचा पण व्हिडिओ करूया. आणि गाय पण आहेत आणि शेतीची आवड आहे. आणि मित्रांनो, शेती ही जपली पाहिजे, नाद हा झालाच पाहिजे. शेवटी नादाशिवाय पुढे काय नाही. तर आता किती गाय आहेत?
आता 20 गाई आहेत.
20 गायी आहेत. काय कालवडी आहेत का सगळ्या? म्हणजे फक्त गाय 20 आहेत का कालवडी सगळ्या मिळून 20 गाय आहेत?
18 गाय आहेत, 2 कालवड आहेत.
हा हा, असं बोला बोल फिरा फिरा फिर फिरत बोलाय म्हणजे जरा.
हां.
तर आता किती म्हणलं, 18 गाई आणि 2 कालवडी.
हां, 2 कालवड आहेत.
कालवडी ठेवत नाही का?
कालवाडी ठेवतो गाई, पण चांगल्या गाई जर हे असेल दुधाचं तर ठेवत नाही, लय ठेवत.
जास्त कालवड ठेवत नाही मित्रांनो. कसा विषय, तर आता तो कालवड ठेवत नाही काय काय म्हणजे दोनच ठेवलेत आता. आता कसं आपल्याला क्षेत्र कमी, आपला चारा विकत असतो म्हणायचं, असं जरा बोल. हा, तर आता दोनच कालवडी का ठेवलेत, जास्त का ठेवत नाही?
परवडत नाही, शेती कमी आहे.
हा, म्हणजे असं बोल की चारा विकत असते जास्त.
हां.
तू बोल म्हणजे मी बोला, मला बोलला जरा फरक पडतो, बोलल्या फरक पडतो. तर आता दोनच कालवड ठेवलेत का?
हां,
म्हणजे आता 18 काय आहेत, मग दोनच कालवड ठेवलेत का? असा हा, तर आता क्षेत्र किती तुम्हाला?
चाराही कमी पडतो. 1 एकर आहे.
हा हा. तर मित्रांनो, आता 1 एकर क्षेत्र आहे यांचं आणि 18 म्हणजे 20 जनावर आहेत. कालावधी ठेवल्या की इन्व्हेस्टमेंट त्या कालावधीमध्ये जास्त होते आणि तुमचा चारा विकत म्हणजे एकरामध्ये फक्त एकरामध्ये काय आहे चारा?
हां. हां, विकत असल्यामुळं नुसता घेणीवर आहे.
हा, म्हणजे बाकी सगळा चारा विकत आहे.
हां.
मित्रांनो, नक्कीच जर कालावधी जास्त ठेवायचं म्हणलं तर मग विकतचा चारा घ्यायला अडचण येते, कारण की सगळं दुधाच्या पगार चालणार आहे, दुसरा काय सोर्सच नाही येण्याचा, कारण जमीन पण नाही जास्त.
हां. हां.
तर आता 18 गायीमध्ये दुधावर गाय किती आहेत?
जवळपास 12 ते 13 आहे त्या गाई.
12-13 गाय दुधावर आहे त्या.
हां.
हा, आता 12-13 गायमध्ये किती किती जाते दूध तुमचं डेअरीला?
एक 110 115 जाते.
110 115 लिटर एका टायमाला जाते.
हां. हां.
दोन टायमा संध्याकाळी किती जाते?
संध्याकाळी 106 107 होते.
106 107 होते.
हां.
तर आता ही जी रुटीन लागली तुमची, मग आता किती दिवसापासून अशी रुटीन आहे?
हां.
एका 18 गाय 2 कालवडी, ह्याच्या आधी काही अडचणी आल्या का तुम्हाला? त्याला कसं सामोरे गेला? कारण की आता 18 गाय केलं म्हणजे काय साधं सोपं काम नाही.
बऱ्याचशा अडचणी आल्या.
बाबा, आज उठून म्हणलं उद्या चला गाया करूया आणि 18-20 गाय केल्या, कसं म्हणजे अडचणी काय काय आल्या?
अडचणी भरपूर आल्या. गुरुगाप जात नव्हती असे.
अजून बोला असं जरा, जे आता तुला खरंच अडचण आली तेच बोलायचं जरा, त्यामुळे म्हणजे हे होतंय. हा. <laughs> आता हा, अडचणी काय काय आल्या तुम्हाला?
अडचणी गुरु गाप जात नव्हती.
हा.
क्षेत्र कमी आपल्याला म्हणून जरा दमादमानं हळूहळू तेवढ्या गाई केल्या.
हा. हा. तर आता तुम्ही गाय घेतले हो, तुम्हाला काय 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 अडचणी आल्या?
हां.
म्हणजे आता तुम्ही असं कुठं फसला की तिथं तुम्हाला वाटतं की बाबा लई मोठी चूक झाली? आता हे काही सांग ना, ते सांगायचं म्हणजे हे होतं.
त्यामुळे जरा ध्यानात येणं.
स्टॉप करेल.